हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन रेसिपीने करत आहे. बघा, संडे स्पेशल ब्रेकफास्टला मी बनवले होते कांदा आणि बटाट्याची कचोरी, आलू प्याज कचोरी आपण म्हणतो. पहिल्याच प्रयत्नात खूप छान झाली होती, सर्वांना आवडली. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा याची रेसिपी शेअर करावी. तर इथे मी त्यासाठी घेतले होते दोन कप इतका मैदा. मैदा छान चाळून घ्यायचा. त्यानंतर पाव कप इतका रवा टाकलेला आहे, कोणताही रवा तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडासा ओवा घ्यायचा आहे, हातावरती क्रश करायचा आहे आणि त्यानंतर तो ओवा त्या पिठामध्ये टाकायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इथे मी तीन चमचे तेल, म्हणजे आपले जे तेलातला चमचा असतो त्याने तीन चमचे इतकं तेल टाकलेलं आहे आणि पोह्या पोहे खायच्या चमच्याने म्हटलं तर चार चमचे तेल होतं, इतकं तेल मी इथे ह्या पिठामध्ये टाकलेलं आहे. छान पिठाला एकसारखं तेल लावून घ्यायचं आहे. बघू शकता इथे तेल लावल्यानंतर त्याचा छान असा गोळा बनतोय. तर मस्त असं ह्याला पीठ लावून घेतल्यानंतर त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत अशी छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. एकसारखं छान मिक्स करायचे पाणी घालून, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, असं ही कणिक तयार झाली पाहिजे, असा हा पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे. आता पिठाचा गोळा तयार झाल्यावरती पुन्हा वरून थोडंसं तेल लावा आणि एक दहा ते पंधरा मिनटं त्याला मुरायला ठेवा. आता आपण तोपर्यंत त्याचं स्टफिंग जे आहे ते बनवायला घेऊया. तर बघा, त्यासाठी मी इथे घेतलं होतं एका कढईमध्ये दोन चमचे इतकं तेल. आता हे तेल जरासं छान असं गरम करायचं आणि गॅस बारीक करून ठेवायचा. त्यामध्ये टाकायचं आहे इथे चमचाभर जिरे, त्यानंतर जी बडीशेप असते आपली ती टाकायची आहे. तुम्ही थोडीशी ठेचून टाकली तरीही चालेल. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. आता आपल्याला आलू प्याज कचोरी आहे तर त्यामध्ये ह्या दोन्ही गोष्टी थोड्या जास्त प्रमाणात असल्या पाहिजेत. इथे मी दोन कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. त्यानंतर आल्याची पेस्ट टाकलेली आहे, बारीक चिरलेली मिरची टाकलेली आहे. छान सगळं थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. एक चमचा धने पूड, त्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे चमचाभर, हळद टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आमचूर पावडर किंवा चाट मसाला अर्धा चमचा इतकं टाकलेला आहे, जो आपण पोहे खातो त्या चमच्याने अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर ह्याला छान असं एकसारखं परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाका. शिजलेला इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत, ते दोन्ही बटाटे छान असे खिसणीने खिसून घेतलेले आहेत. पुन्हा सगळं मिश्रण एकत्र केलं, छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये वरून हिरवीगार अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त असं आपलं इथे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता स्टफिंग तयार झाले, कणिक ही छान मुरलेली आहे, तर आपण त्याची आता मस्त अशी कचोरी बनवायला घेऊया. बघा, मी एकसारखे इथे गोळे बनवून घेतलेले आहेत त्या कणकेचे. हातावरतीच त्या गोळ्यांची एक छोटीशी पारी बनवायची आहे आणि त्यामध्ये सारण भरायचं आहे, जे स्टफिंग बनवलं होतं ते घालायचं आहे आणि चारी बाजूनी फिरवत फिरवत त्याचा छान असा गोळा बनवायचा आहे. थोडक्यात काय, आपण जसा पुरणाचा गोळा बनवतो तसा गोळा बनवून घ्यायचा आहे. छान असं इथे बनवलं आहे. हातानेच थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. इथे छान अशा कचोऱ्या सगळ्या मी एकसारख्या बनवून घेतलेल्या आहेत. बघा, इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम आहे का चेक करायला थोडासा कणकेचा गोळा टाकला. तेल गरम झालं आहे.
मग आता त्यामध्ये मी जे कचोरी बनवली होती त्यातली एक एक कचोरी मी इथे सोडते आहे. तर बघा इथे छान अशी कचोरी सोडलेली आहे. थोडंसं तेल तळताना वरून तेल टाकायचं, म्हणजे ॲट अ टाईम वरून आणि खालून दोन्हीकडून छान अशी भाजली जाते. सगळ्या कचोऱ्या मी मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. मीडियम फ्लेमवरती तळायच्या आहेत, कमी ते मध्यम इतक्या आचेवरती तळून घेतलेल्या आहेत. तिथे मस्त कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. चिंचेचं पाणी, चिंचेचा जो कोळ असतो त्याच्यासोबत इथे मी ही सर्व केली होती. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.